आरोग्य व्यवस्थेत डॉक्टर जितके महत्त्वाचे आहेत, तितकेच महत्त्वाचं काम नर्स करत असतो. खरं तर नर्स हा हेल्थ सिस्टीमचा बॅकबोन आहे, पण दुर्दैवाने आजही भारतात नर्सिंग प्रोफेशनला खूप चॅलेंजेस आणि स्ट्रगल करावे लागतात. चला तर पाहूया नर्सेसना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात नर्सेसला कोणत्या चॅलेंजेसना सामोरं जावं लागतं. One patient and nurses ratio. WHOच्या मापदंडानुसार एक नर्स मागे 300 पेशंट असायला हवेत, पण भारतात हा रेशो खूपच कमी आहे. अनेक सरकारी रुग्णालयांमध्ये एकाच नर्सकडे 30-40 पेशंट असतात. यामुळे क्वालिटी ऑफ केअर कमी होते आणि नर्सवर स्ट्रेस वाढतो. 2. वर्कलोड आणि स्ट्रेस. 12 ते 14 तासांचे शिफ्ट्स, इमर्जन्सी ड्युटी आणि कमी रिसोर्सेस यामुळे नर्सेस फिजिकली आणि मेंटली थकून जातात. प्रॉपर रेस्ट न मिळाल्यामुळे एरर्स होण्याची शक्यता वाढते. 3. Low salary and incentives. Private सेक्टरमध्ये नर्सेसना बेसिकपेक्षा कमी सॅलरी मिळते. गव्हर्नमेंट जॉबमध्ये पे स्केल्स चांगले असले तरी तिथे जागाच कमी आहेत. यामुळे टॅलेंटेड नर्सेस परदेशात मायग्रेट होतात. त्यामुळे इंडियामध्ये अजून शॉर्टेज वाढतो. 4. Lack of respect and recognition. आपल्या समाजात आजही नर्स प्रोफेशनला तितका आदराने पाहिलं जात नाही. डॉक्टर सेंट्रिक सिस्टीममुळे नर्सेसचं कॉन्ट्रीब्युशन बरंचसं दुर्लक्षित होतं. 5. Limited career growth. Specialisation किंवा हायर स्टडीज करायच्या असल्या तरी अपॉर्च्युनिटीज कमी आहेत. प्रमोशनसाठी सिनियरिटीवर भर दिला जातो, स्किल्स आणि मेरिटपेक्षा. 6. Safety issues. अनेकदा पेशंट रिलेटिव्सकडून व्हायलन्स किंवा हरासमेंटच्या घटना घडतात. यामुळे नर्सेससाठी कामाचं एन्व्हायरमेंट अनसेफ होतं. 7. मायग्रेशन. भारतामधील स्किल्ड नर्सेस बेटर सॅलरी आणि सुरक्षित वातावरणासाठी गल्फ कंट्रीज, युरोप, कॅनडामध्ये मायग्रेट होतात. यामुळे इंडियामध्ये अजून शॉर्टेज वाढतो. या चॅलेंजेसवर उपाय न काढल्यास आपली हेल्थकेअर सिस्टीम कमकुवत राहील. म्हणून काही गोष्टी तातडीने गरजेचं आहेत. गव्हर्नमेंटने नर्स रिक्रुटमेंट वाढवणं आणि नर्स टू पेशंट रेशो सुधारवणं, बेटर सॅलरी स्केल्स आणि इन्सेंटिव्ज देणं, सेफ वर्किंग एन्व्हायरमेंट, हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी मेजर्स आणि anti violence laws, career growth opportunities, specialization courses, leadership roles, training programs, समाजामध्ये नर्सेसच्या कामाबद्दल अवेअरनेस आणि रिस्पेक्ट निर्माण करणं. तुम्ही जर नर्सिंग या फील्डमधील असाल तर तुमची काय आत्तापर्यंत अडचणी अनुभवले ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. बाय.